एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक डिसेंबरपासून जागतिक एड्स दिन आपण साजरा करतो आहे. ज्यावेळेस जसा यावेळेस कोविड आला तसा त्यावेळेस एड्स हा आजार आला होता. खरं तर या आजाराचं नाव ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस आहे. हा व्हायरस आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या मार्गाने प्रवेश करतो. जास्तीत जास्त असुरक्षित लैंगिक संबंध, मातेपासून बाळाला, एकच सुई दोन दोन तीन तीन लो लोकांमध्ये वापरत असतील, जे ड्रग युजर्स आहेत, अशा प्रकारचे जे लोक आहेत त्यांच्यापासून म्हणजे जेव्हा त्यांना एच आय व्ही होतो आणि त्यांचे बाहेर असुरक्षित असे कॉन्टॅक्ट होतात तेव्हा त्यांच्यापासून ह्याचा स्प्रेड होत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये चार ते पाच टक्के समाजामध्ये पेशंट तयार झाले होते. आज आपण ह्याच्यामध्ये जी काही जनजागृती केलेली आहे, I E C केलेली आहे, गावगाव फिरून, वाड्या वस्त्या फिरून, रेड एरियामध्ये फिरून, मग ते कंडोम वाटप असेल किंवा जे काही अ असुरक्षित होऊ नये म्हणून ज्या ज्या गोष्टी करणे आवश्यक आहे त्या केल्यामुळं आज आपला हा जो दर आहे पॉईंट झिरो सहापर्यंत आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण जनजागृती अशी जर ठेवली तर एक दिवस असा येईल की त्या दिवशी आपल्या भारतामध्ये, या जगामध्ये एच आय व्हीचा एकही पेशंट नसेल.